पी के सोनवण्याचं कुटुंब आज उघड्यावर आहे. त्याला तुम्ही बोललात, त्या कुटुंबाला संरक्षण देण्याची जबाबदारी कलेक्टरची आहे की नाही? प्रस्थापित माणसं काय करू शकत नाहीत. प्रस्थापित माणसं सगळ्याच गोष्टी करू शकतात. ते कायदा विकत घेऊ शकतात, ते पोलीस यंत्रणेला विकत घेऊ शकतात, ते सुपारी देऊन गुंड अजून पाठवू शकतात. आणि हे आमच्या बाबतीमध्ये कोणत्या पातळीवर काम करत आहेत? चार चार तास, पाच पाच तास, आठ आठ दिवस गुन्हा दाखल होत नाही. आमच्या पूर्णेच्या भगिनीवर सगळ्या प्रकारचा अत्याचार झाला, पण आज कुठेतरी तिथे बलात्काराचा गुन्हा दाखल दाखल झाला. गुन्हा दाखल करू नका म्हणणारे भाडखाऊ आमच्या मतावर निवडून गेलेले आहेत. गुन्हा दाखल करू नका म्हणणारे हरामखोर आमच्या पाया पडून मतं घेतलेले आहेत. या गोष्टीचं आमच्या डोळ्यामध्ये अंजन जातं की नाही? आम्हाला वेदना होतात की नाही? आमचा आत्मसन्मान वेळोवेळी वेळोवेळी नाकारला जातो. याचा हिशोब आमच्याकडे आहे का माता भगिनींनो? याचा हिशोब आमच्याकडे असला पाहिजे. आणि म्हणून या देशातला कोणताही पक्ष तो मांगाची बाजू घेणारा नाही, मांगाच्या सन्मानासाठी काम करणारा नाही. मग कोणी असेल त्याच्यामध्ये सगळे चाले. म्हणून तुमच्या आत्मसन्मानासाठी, माझ्या आत्मसन्मानासाठी तुम्हाला आणि मलाच येऊन रस्त्यावर लढावं लागणार आहे. त्याच्याशिवाय भावांनो कोणत्याही स्वरूपाचा पर्याय आपल्या समोर उपलब्ध कोणत्याही स्वरूपाचा पर्याय उपलब्ध नाही. म्हणून मी असेल, महाराष्ट्रातले अन्य कार्यकर्ते असतील, या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढण्याचं काम नियमितपणे करतो आहोत. आणि आज महाराष्ट्रातली चळवळ, महाराष्ट्रातले सगळे नेते भावांनो पोटाच्या पलीकडचा विचार करण्यासाठी शिवाय त्यांच्या समोर कोणताही प्रश्न नाही. आणि म्हणून ज्यांचा ज्यांची चळवळ, ज्यांचा नेता, ज्यांची संघटना दुसऱ्याच्या दयेवर, दुसऱ्याच्या पैशावर, दुसऱ्याच्या आशीर्वादावर उभी टाकते, भावांनो त्या समाजाचे प्रश्न शासन दरबारी दुर्लक्षित राहतात. त्या समाजाच्या प्रश्नाला केराची टोपली मिळते. या गोष्टीची जाणीव आपल्याला व्हावी एवढं नम्र निवेदन या ठिकाणी करतो. परत एकदा या सगळ्या आयोजकांचं आणि तुम्हा सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो. लढत राहिलं पाहिजे या गोष्टीची जाणीव करून देतो.